मुलांचे आणि आमचे कौटुंबिक संबंध अनेक वर्षाचे नाही, दशकांचे आहेत. आणि आमच्या सगळ्यांच्याच वतीने, म्हणजे पवार कुटुंब, सुळे कुटुंब, पक्ष, म्हणजे आम्ही सगळ्यांच्या खरं कुटुंबाचाच एक भाग आहे. आणि तमाम त्यांच्यावर प्रेम करणारे, हजारो नाही लाखो त्यांच्यावर प्रेम करणारे जे लोक आहेत, त्यांच्या सगळ्यांच्या वतीने मी आदरांजली आणि श्रद्धांजली अर्पण करते. मला अजूनही विश्वास बसत नाही, तो फोटो बघून असं वाटतंय आता ते माझ्याकडे बघून हसतील. आणि एक अतिशय मनमिळाऊ स्वभाव, कामाला वाघ, आणि एक कधीही आलं की एक उत्साह त्यांच्यावर असायचा. मला आठवतंय आपण एका मंदिरात पण इथे गेलो होतो तेव्हा सकाळी दर्शन आठवतं मार्कंडेच्या, तेव्हा म्हणजे असे एक एक आठवणी, कितीतरी आठवणी अशा त्यांच्या आहेत.
मार्कंडेय.
मी एवढंच म्हणेन का हा अतिशय अडचणीचा काळ त्यांच्या कुटुंबासाठी, संघटनेसाठी, सगळ्याच आमच्यासाठी आहे. त्यांना आदरांजली आणि मनापासून श्रद्धांजली अर्पण करते. आणि त्यांची ही जी पोकळी आहे ही सोलापूर काय, मला नाही वाटत आपल्या कोणाच्याही आयुष्यात भरून निघेल.
नाही पण ताई.
कुटुंबाचा अतिशय एक महत्त्वाचा हा काय त्यांचे आमच्या संघटनेमध्ये किंवा पक्षामध्ये आम्ही कधीही एक प्रोफेशनल असं रिलेशन, पर्सनल रिलेशनशिप होतं. त्याच्यामुळे अर्थातच संघटनेमध्ये एक कुटुंब म्हणून आम्ही जेव्हा काम करतो तेव्हा अर्थातच त्या सगळ्या कुटुंबाची जबाबदारी आम्हाला घ्यावीच लागते.
अ, ताई, र- महेश.